सगळ्या दिला ती माणसं देखील या ठिकाणी निघून गेले मला वाईट वाटायचं कारण या ठिकाणी नाही माणसं येतात जातात परंतु माणसं तयार करणारी फॅक्टरी ही बंटी पाठी मी कधी बघणार नाही माणसं येऊ दे जाऊ दे त्याचा फरक या ठिकाणी पटणार नाही लोकांच्या मध्ये जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला कोणाचा टेन्शन की आता काँग्रेसवर विनंती आहे आजपासून तुम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ म्हणून या ठिकाणी राहिला कुठलाही दुसरा कुठला विचार या ठिकाणी करू नका जे काही निर्णय घ्यायचा निर्णय घेतलेला आहे जे काय घ्यायचा घेऊ शकतात परंतु जेव्हा महिन्यात निवडणूक लागल्यावर मला बसण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटला असेल

जगात जगातभारी कोल्हापुरी